ही फक्त संधिवातापुरती मर्यादित. मग त्यामध्ये काय काय समाविष्ट होतं?
डोळ्यांना इन्व्हॉल्व करू शकतो, तुमच्या ब्रेन्सना इन्व्हॉल्व करू शकतो, हृदयाला, फुफ्फुसामध्ये जाळी निर्माण होऊ शकते. तर संधिवात हा सांध्यांपुरता मर्यादित आहे, हे खूप मोठं मिथक आहे.
लहान मुलांमध्ये स्पेसिफिकली काही संधिवात होऊ शकतो?
संधिवात हा कुठल्याही एज ग्रुपमध्ये येऊ शकतो.
Biologics जे आहे ते अजूनही शेवटचा पर्याय म्हणून आपण वापरतो का?
अच्छा, काही रुग्ण असे असतात की ज्यांचा संधिवात खूप सिव्हिअर झालाय, की ज्याला वस्क्युलायटिस सारखा आजार आपण म्हणलं जातं, की पायात अल्सर्स झालेत कुठे किंवा गँग्रीन झालाय आणि डोळ्यामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिसचा प्रादुर्भाव झाला किंवा अँका वस्क्युलायटिसचा, ज्याला स्क्लेरायटिस म्हणतात, ज्याच्याने डोळा मेल्ट वितळण्याची पण वेळ येऊ शकते.
हं.
माझ्याकडे एक डॉक्टर आला होता, 25 वर्षाचा MBBS student होता, MBBS त्याचं नुकतंच झालं होतं. डावा पाय सुजायला लागला आणि दुखायला लागला. सडनली रात्री त्याला हार्ट अटॅकची लक्षणं जाणवली.
अरे बापरे!
यंग मुलगा, म्हणजे तुम्हाला.
अरे बाप!